नमस्कार मंडळी, आज मी संजय गौडावत स्कूलमध्ये आहे इंटरनॅशनल आणि इथं साफसफाई करणाऱ्या मावशी आहेत आपल्याला भेटल्यात.
मावशी गाणं
त्यांचं नाव आहे शांताबाई शांताबाई पांडव आहेत आणि मावशी एकदम अं, आम्हाला भेटल्यावर भारी वाटलं, त्यांना भेटून भारी वाटलं.
पांडव
आणि मावशी गाणं म्हणतात, आपण त्यांच्या तोंडूनच ऐकावं गाणं कसं आहे. मावशी हा सरांचंच आहे खरंच, जरासं मोठ्यानं म्हणा.
त्यांचंच आहे. हा.
ठीक आहे, चालू.
या तिगऱ्याचं उत्तमाळ, गा तिगऱ्याचं उत्तमाळ, त्या ग संजू सरायाने त्या ग माळाचं केलं सोनं, त्या ग संजू सरायाने त्या ग माळाचं केलं सोनं. त्या ग चारशे एकऱ्यात ग त्याने बिल्डिंग बांधलं ग, त्या ग चारशे एकऱ्यात ग त्याने बिल्डिंग बांधलं ग. ही ग मुलं ग बाई मुली, ग मुलं ग बाई मुली, ती ग शाळेला आल्या ती ग, ती ग शाळेला आल्या ती ग. आई बापाला सोडून, आई बापाला सोडून, इथं नाही व त्यांचं कोण, इथं नाही व त्यांचं कोण. अहो मास्तर मॅडम, अहो मास्तर मॅडम, मुलांची काळजी घ्या, आई बापाचं प्रेम द्या, मुलांची काळजी घ्या, आई बापाचं प्रेम द्या. अहो मुलांना तुम्ही मुली, अहो मुलांना तुम्ही मुली, अभ्यास चांगला करा, आई बापाचं नाव मिळवा, अभ्यास चांगला करा, आई बापाचं नाव मिळवा. अहो मेचवाला दादा तुम्ही, अहो मेचवाला दादा तुम्ही, मुलांची काळजी घेता, जेवण येळच्या येळला देता, मुलांची काळजी घेता, जेवण येळच्या येळला देता. अहो डायव्हर दादा तुम्ही, अहो डायव्हर दादा तुम्ही, मुलांची काळजी घ्या, गाडी दमान तुमची या, मुलांची काळजी घ्या, गाडी दमान तुमची या. अगं गाडीतल्या मैत्रिणीनं, अगं गाडीतल्या मैत्रिणीनं, मुलांची काळजी घ्या, गाडी दमान तुमची या, मुलांची काळजी घ्या, गाडी दमान तुमची या. बंधू बहिणी जमल्या त्या, बंधू बहिणी जमल्या त्या, संजू सरायासनी त्यासनी गोताळा लई हाय. यातला तालुका ग हे ग जिल्हा कोल्हापूर, यातला तालुका ग हे ग जिल्हा कोल्हापूर. या ग भारतात त्यांचं बाई, त्यांचं नाव या गाजहिल, त्यांच्या ग जीवावर गोर गरीब जगाईल, त्यांच्या ग जीवावर गोर गरीब जगाईल. त्यांनी सगळ्याच झाल्या ते दाता, त्यांनी सग धन्यवाद.
धन्यवाद. मस्त मावशी, एक नंबर वाटलं गाणं ऐकून, जबरदस्त एकदम गाणं म्हणला, बरोबर भारी म्हणला.
<laughs> असू द्या. आणि कोरोनाचं
आणि मावशीने जवळजवळ तीन गाड्या गाणी म्हणली आहेत.
तीन म्हणजे एकच सर.
हा तीन, हा सरांचं शेटजींच्या बद्दल आपल्या बोलल्यात, त्यामुळे की नाही माझ्या खुशीनं मावशीला एक शंभर रुपये बक्षीस देत आहे.
ए नको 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 नको, मला एक कला आहे त्या म्हणता नाही.
होय का, मी तुमच्या मुलाखत आहे असं समजून घ्यायचं. हे घ्या तुम्हाला काय. हा ओके, धन्यवाद, आभार आहे. चला ओके मावशी, नाथ खोळा मला गाणं.
लेक चालली सासरला बी त्यात हाय.